जय शिवराय मित्रांनो, welcome to first my YouTube channel. मी जात आहे सिंहगड किल्ल्यावरती. हा माझा पहिला व्लॉग असल्यामुळे माझ्यासाठी प्रेरणादायी ठरेल, कारण व्लॉगची सुरुवात ही महाराजांच्या गड किल्ल्यापासून केली आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मित्रांनो, आम्ही दोघं पोहोचलो सिंहगड किल्ल्यावर. ही सिंहगड किल्ल्यावरची पार्किंग आहे. आज रविवार असल्यामुळे शिवप्रेमींची गर्दी खूप जास्त आहे. तर मित्रांनो, मी जात आहे गडावर. आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी वाढली आहे. किल्ल्यावरती प्रवेश करण्यासाठी दोन प्रमुख दरवाजे आहेत, कल्याण दरवाजा आणि पुणे दरवाजा. कल्याण दरवाजा हा आग्नेय दिशेला आहे, तर पुणे दरवाजा हा ईशान्य दिशेला आहे. पुणे दरवाजामधून प्रवेश केल्यानंतर किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी बघायला मिळते. पुणे दरवाजामधून आल्यानंतर पुणे दरवाजा दुसरा लागतो. हा दरवाजा अजून भक्कम आहे. मित्रांनो, आम्ही दोघं भाऊ सकाळी 6:30 वाजता पुण्यामधून टू व्हीलरने सिंहगडावर येण्यासाठी निघालो होतो. आम्ही गडावर 7:15 वाजता पोहोचलो होतो, म्हणजे पाऊण तास लागला आम्हाला पुण्यावरून येण्यासाठी. सकाळी सकाळी गडावर येण्याची मजाच वेगळी असते. सिंहगड दिसायला किती सुंदर दिसतो, पण याचा इतिहास मराठ्यांच्या पराक्रमाचा आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर जातोय आम्ही तोफखान्याकडे.
पूर्वीच्या काळात तोफखाना हा लष्करातील महत्त्वाचा भाग असायचा. तोफखान्याचा वापर हा दारुगोळा, स्फोटक आणि शस्त्र ठेवण्यासाठी केला जात असे. अजून तोफखाना जशाच तसा आहे. याचे दरवाजे आता नामशेष झाले आहेत. सिंहगड किल्ल्यावर सकाळी वातावरण खूपच निर्मळ असतं. हे दृश्य मनाला भारावून टाकतं आणि सिंहगडावरून सूर्योदय बघतानाची फिलिंगच वेगळी असते. पुण्याचा स्वर्ग म्हणजेच सिंहगड किल्ला होय. वन विभागाच्या माहितीनुसार मे 1981 मध्ये मोरदरी गावातील ग्रामस्थांना सिंहगडाच्या पायथ्याच्या जंगलात एक तोफ मिळाली. या तोफेला मोरदरीची तोफ म्हणतात. ही तोफ साधारण 2 मीटर लांबीची व 23 सेंटीमीटर तोंडाच्या व्यासाची आहे. त्यावेळेस गडावर 67 तोफा होत्या. इंग्रज अधिकारी जनरल प्लिझरने 3 मार्च 1818 रोजी गड ताब्यात घेऊन दारुगोळा, दागदागिने अशी साधारण 50 लाखांची लूट मिळाली. गडावर आता ही एकच तोफ शिल्लक आहे. मित्रांनो, आम्ही आलोत सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या स्मृतिस्थळाकडे. तानाजी मालुसरे यांची शूरता, वीरता आणि वचनाची साक्ष देणारा हा सिंहगड किल्ला.
नाव तानाजी मालुसरे, मराठा साम्राज्याचे एक असे शूरवीर योद्धा, इतिहासातील एक असं नाव जे त्याग, बलिदान आणि निष्ठेसाठी ओळखलं जातं. त्यांचा इतिहास वाचून डोळ्यातून पाणी आणि मुखातून हर हर महादेव आल्याशिवाय राहत नाही. जिस तरह मिट्टी के कण में पहाड़ होता है, हर बीज में एक जंगल, हर तलवार में एक सेना, उसी तरह एक मराठा में छुपा है लाख मराठा.
मार्च 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुभेदार तानाजी मालुसरे यांनी शपथ घेतली, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. भाऊ म्हणला, चला तुम्हाला गड दाखवतो. मग काय, आम्ही त्याला फॉलो केलं. मित्रांनो, हा बघा माझ्या पाठीमागचा मुलगा. हा जगातील सर्वात लाजाळू मुलगा आहे. हा एवढा लाजतो की हा फोटो पण काढत नाही. बघा कसा मुरक्या मुरक्या हसतोय. तो म्हणतोय व्हिडिओ नको काढू.
मी जात आहे छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधी स्थळाकडे.
छत्रपती राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे धाकटे पुत्र होते. त्यांनी फेब्रुवारी 1689 ते मार्च 1700 या काळात स्वराज्याचे तिसरे छत्रपती म्हणून सक्षमपणे राज्यकारभार सांभाळला. 3 मार्च 1700 या दिवशी येथेच त्यांचे निधन झाले. महाराणी ताराबाई यांनी येथे त्यांची समाधी बांधली आहे. तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांचे घनघोर युद्ध झाले होते. या लढाईत तानाजी मालुसरे यांना याच ठिकाणी आपला हात गमवावा लागला होता. या कड्याचे पूर्वीचे नाव हे डोणागिरीचा कडा असे होते. तानाजी मालुसरे यांनी गड जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांची स्मृती म्हणून कड्याला तानाजी कडा असे नाव दिले.
सिंहगड हा किल्ला पुण्यातील एक सुप्रसिद्ध व लोकप्रिय किल्ला मानला जातो. हा किल्ला हवेली तालुक्यातील डोणजे या गावाजवळ आहे. पुणे शहरापासून 35 ते 40 किमी अंतरावरून असून या किल्ल्याची उंची ही समुद्रसपाटीपासून 1350 मीटर एवढी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू सरदार नरवीर तानाजी मालुसरे यांनी मुघल सरदार उदयभानला पराभूत केले. हा गड शूरता, वीरता आणि वचनाची साक्ष देतो.
500 मावळ्यांना सोबत घेऊन तानाजी मालुसरे यांनी गड सर केला होता. तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांच्यामध्ये युद्ध सुरू असता तानाजी मालुसरे यांना आपला हात गमवावा लागला होता. हात गमावल्यानंतर ते लढत राहिले. या युद्धात त्यांना वीरमरण आले. शेलार मामांनी उदयभानला ठार मारले. तानाजी मालुसरे यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे यांनी सिंहगड ताब्यात घेतला होता.
मित्रांनो, आम्ही जात आहोत झुंजार बुरुजाकडे. पूर्वी हा किल्ला मराठा साम्राज्याचे नियंत्रण केंद्र म्हणून ओळखला जात असे. स्वच्छ हवामानामध्ये किल्ल्यावरून राजगड, तोरणा हे किल्ले दिसतात. सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगा मनाला भारावून टाकतात.
बंटी आलाय रे.
बंटी येतोय की.
मित्रांनो, आपण बघत आहात हा पाण्याचा टाका नाहीये, हा एक विशाल हत्ती हौद आहे. पूर्वीच्या काळात हत्तीला पोहण्यासाठी असे हौद केलेले असायचे. हौद खणल्यानंतर निघणारे दगड हे गड बांधणीसाठी वापरले जायचे. हत्ती हौदाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर शिवकालीन अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.